गुढीचं, भगव्या झेंड्याचं काय संकल्प आहे आपला?
नवीन वर्षाचं.
संकल्प एकच आहे की जी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार होता, म्हणजे सर्व धर्म समभाव, हाच विचार प्रत्येकाने त्याचं मनन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात ते आचरणात आणलं पाहिजे. तरच या देशाची अखंडता, तरच हा देश जी संपूर्ण जगभरातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपण ज्याचा उल्लेख करतो, आपला हा भारत देश, याला अखंड ठेवायचं असेल तर आपल्याला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जे विचार आहेत तो विचारच या देशाला अखंड ठेवू शकतो. मनापासून मी महाराष्ट्रातल्या, देशातल्या आणि सगळ्यांनाच गुढीपाडव्याच्या मनापासून आमच्या संपूर्ण राजघराण्याच्या वतीने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त प्रत्येकाच्या मनातले जे काय मनोकामना आहेत, प्रत्येकाच्या मनातले आयुष्यातले जे स्वप्न पाहिलेत ते लवकरात लवकर ते साकार व्हावेत, एवढंच या प्रसंगी सांगायचं.
महाराजसाहेब, कालचा मेळावा झालेला आहे. खूप समोरच्यांना या सगळ्या मेळाव्याची परिस्थिती पाहून उमेदवार चेंज होऊ शकतो का असं वाटतंय का तुम्हाला? कारण काल काल शशिकांत शिंदेचं नाव पुढे आलेलं आहे.
एक लक्षात घ्या, एकतर आता आज पाडवाचा आहे दिवस आहे आणि लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे इलेक्शनला सामोरे जाण्याचा. केवळ udhayanraje यांनी एकट्यांनाच काय म्हणजे अधिकार नाही आहे. लोकशाही आम्ही मान्य केले, लोकशाहीमध्ये जो कार्यरत असतो त्याच्याच पाठीशी लोकं उभी राहतात. त्यामुळं कोण बदलणार, काय बदलणार, कोण उमेदवार असणार ह्याला त्याच्याकडं माझं फारसं लक्ष नाही. ज्याला कोणाला, कारण की एक लक्षात घ्या की प्रत्येकाच्या मनात महत्त्वाकांक्षा असतात आणि का नसाव्यात वाटतं, पण हे करत असताना मी तर मला मी भविष्य काय सांगू शकत नाही किंवा आपण भविष्य मी बघितलं नाही. पण एखाद्याला आपण जेव्हा हे करत असतो, म्हणजे एखाद्याचं नावं ठेवणं सोपं असतं की हा तसा आहे, तो तसा आहे. वास्तविकरित्या मागं वळून मागचे एक पंधरा वर्ष वीस वर्षाचा कालावधी, आज शेवटी सगळे जे इच्छुक आहेत त्यांचं काय पन्नाशीच्या वरच तर आहेतच. एक वीस वर्षाच्या कालावधीमध्ये कोण कसं वागलं आणि कोणाची कोणाच्या हातून किती लोकांची सेवा झाली, कोणाच्या हातून किती लोकांचं नुकसान झालं हे सुद्धा लोकांनी, खास करून लोकशाहीतले जे तुम्ही सर्व जे राजे आहात, तुम्ही तपासून घेतलं पाहिजे. आम्ही मी मी तर उघड बोलत असतो की की माझ्या संपूर्ण आजपर्यंतच्या सामाजिक कार्यामध्ये किंवा सामाजिक जीवनात मी राजकारण कधी केलं नाही, पण हित पाहिलं फक्त सर्वसामान्य लोकांचं. अनेक लोकांचं लोकांनी जे काय केलं आहे त्यांचा लोकं त्यांना त्यांचा जाब विचारणार. काल बघत होतो ते कुठले ते मुंबईची काय कमिटी कसली ते मार्केट कमिटी आहे. अरे ते माझं तर प्रामाणिक मत आहे की लोकांनी समजा मी जर काय चुकीचं केलं असेल, मी एखादा स्कॅम केला असेल किंवा फ्रॉड केला असेल तर कायद्याच्यापेक्षा कोण वर नाही आहे. ज्या ज्या लोक जे जे लोक इच्छुक आहेत त्यांनी स्वतःचं आत आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि मग लोकांच्या समोर आपण गेलं पाहिजे. काही लोकं जसं माझे दोन डोळे आहेत, मी लोकांकडे पाहत असतो, तसे अनेकांचे नजरा माझ्यावरती आहेत. जसं माझ्यावरती आहेत तसं त्यांच्यावर जो कोण इच्छुक असेल या लोकांनी आपण आपल्या आयुष्यामध्ये काय केलं आणि काय नाही केलं ह्याचा संपूर्ण लोकांना ते ज्ञात आहे. आणि माझ्या परीने मी तर एवढंच सांगेन, लोकं काय बोलतात माझ्याबद्दल मला माहीत नाही, पण कधीच आहे माझ्या आयुष्याच्या या आजपर्यंतच्या जीवनात आणि भविष्यकाळात देखील लोकांचं हित जपत आलो. कधीही अशा माझ्या हातून किंवा माझ्या कृत्यातनं असं कधीच असं झालं नाही की कुठल्याही प्रकारचं लोकांचं माझ्या हातून नुकसान झालं. आणि ज्यांनी नुकसान केलं आहे लोकांचं, जे काय केलं असेल ते त्याला त्याला माहीत आहे. R T I, right to information जे आहे तो ॲक्ट, त्याच्या अंतर्गत तुम्ही माहिती काढा, सगळं तुम्हाला स्पष्ट होईल. मला कोणाला नाव ठेवायचे नाहीत, पण को कोणी पण असू दे, हे सगळ्यांना लागू होतं. आणि त्या अनुषंगाने शेवटी लोकं आहेत. काल आमचे मित्र पालकमंत्री शंभूराज देसाई म्हणाले की हे मी आणि शिवेंद्रराजे हे भाऊ काय ठरवणार, आम्ही काय ठरवणार म्हटलं, जनता आहे, लोकशाहीतले ते राज्य आहेत, शेवटी ते जे आम्हाला लागू होते ते संपूर्ण देशात, महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना लागू होतं. म्हटलं लोकं ठरवतील, लोकं तुम्ही ठरवतात आम्हाला करायचं का नाही करायचं.
महाराज साहेब, काल मेळाव्यामध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मनोमिलनाचे संकेत दिले, मनोमिलन झाले, इथून पुढे मनोमिलन कायम राहील सर्वत्र असं सांगितलं.
हो हो
मात्र याच्यानंतर महाराजांनी बेरजेचं राजकारण केलंय अशी एक चर्चा आहे आणि याच्यामुळं विरोधी पक्षामध्ये किंवा विरोधी गोटामध्ये चिंता वाढलेली आहे.
नाही, एक लक्षात घ्या, कसं असतं, मी काल मी खुलासासुद्धा केला, म्हणजे अनेकांनी विचारलं, सगळ्यांना तेच माहिती माहिती पाहिजे होतं की ज्यांना खरंच.